नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये जे काही अनुभव दिले स्वामींनी ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे मला आलेले आहेत. मी काहीच नाही, फक्त जमेल तसे स्वामींचा तारक मंत्र म्हणते, जमेल तसं स्वामींचं स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचते, पण त्यातूनही स्वामींनी मला खूप छान असे अनुभव दिलेले आहेत. साक्षात माझ्या मुलाचं लग्न जमलं आणि <clears throat> माझ्या म्हणजे सुनेला सुद्धा मी फक्त तारक मंत्राचं पाणी देत होते. तर तारक मंत्राचं पाणी देता देता तिला कधी दिवस गेले ते सुद्धा समजलं नाही. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभव तर भेटूया, ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की माझ्या म्हणजे मी स्वामी सेवेमध्ये खूप दिवसापासून आहे, खूप दिवसापासून आहे. मी जमेल तसे स्वामींची सेवा करायची, स्वामींचा तारक मंत्र म्हणा, स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय म्हणा, घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणा, गुरुचरित्राचं पारायण म्हणा, स्वामी चरित्राचं पारायण म्हणा, असं मी सेवा जमेल तशा करायची. पण माझी कुठलीच सेवा कुठलीच सेवा माझी वायाला गेलेली नाही. स्वामींनी मला आज खूप मोठे अनुभव दिलेले आहेत, खूप मोठ्या संकटातून मला काढलेलं आहे. ताई सांगतात की माझ्या मुलाचं लग्न जमण्यामध्ये खूप अडथळे यायचे, खूप म्हणजे खूप अडथळे यायचे. आणि मला असं वाटायचं की आता मुलाचं वय झालंय तर मग त्याला मुलगी कशी भेटेल, किंवा आजकालच्या मुली कशा आहेत, आमच्या घरामध्ये ऍडजस्ट करून घेतील की नाही, माझ्या मुलाला समजून घेतील की नाही, असं खूप मनामध्ये प्रश्न यायचे. आणि त्या ताई सांगायच्या जर लांबची भेटली तर आपलं ऐकणारी भेटते की नाही. पण मनामध्ये कुठेतरी असायचं की जर नात्यामधली भेटली, ओळखीतली भेटली तर कमीत कमी त्या मुलीला धाक तरी असतो किंवा भीती असते आणि ऐकण्यातली राहते. तर असे खूप मनामध्ये प्रश्नांचा गोंधळ व्हायचा. तर त्या ताई सांगतात की मी स्वामींना फक्त एकच प्रार्थना केली की स्वामी, माझ्या मुलाचं लग्न जमू द्या, खूप म्हणजे सगळं व्यवस्थित होऊ द्या, मी म्हणजे मंदिरात येऊन काहीतरी अन्नदान करेल म्हणून. तर काय चमत्कार व्हावा, तर अ त्याला जेव्हा स्थळ आलं ते आमच्याच नात्यातलं होतं आणि त्या नात्या म्हणजे नात्यातलं म्हणजे ओळखीचीच मुलगी होती. ते स्थळ सुद्धा गुरुवारीच आलं आणि ते मुलीला बघून गेले, मुलगी पसंत झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या गुरुवारपर्यंत त्यांनी आम्हाला त्यांच्याकडे बघायला बोलवलं की म्हणजे बाबा मुलाच्या घरचं कसं आहे, काय आहे, नेमकं म्हणजे पसंत आहे की नाही असं सगळं बघायला त्यांनी बोलवलं ताईंना, त्यांच्या घरच्यांना. तिसऱ्या गुरुवारी त्यांनी डायरेक्ट साखरपुडा साखरपुडा करायचंच ठरवलं. साखरपुडा करायचं म्हणजे साखरपुड्याची तारीखच काढली. साखरपुडाही झाला, एकदम व्यवस्थित झालं. आणि काय तिथे जेव्हा साखरपुडा चालू होता तेव्हा त्या साखरपुड्यामध्ये स्वामींचे स्वामींचं जेव्हा तारक मंत्र असतो ते तारक मंत्र ऐकायला यायचा. स्वामींचं तारक मंत्र ऐकायला येताना म्हणजे मनामध्ये कुठेतरी असं वाटायचं की बाबा स्वामी आहेत का, स्वामी आलेत का, <clears throat> आपल्या कार्यक्रमाला स्वामी आलेत का, स्वामी आता आहेत का, असं मला भास व्हायचा. आणि मी इथे विचारलं, म्हणजे आसपासच्या लोकांना विचारलं की कुठे इथे मंदिर आहे का, कुठे इथे काही मठ आहे का, तर कुठे काहीच नव्हतं. मग तारक मंत्र लावला कोणी, तर स्वामींचं गीत कुठे ऐकायला येते असं मला प्रश्न पडला. तर मी मनामध्ये म्हणलं दुसरं तिसरं कोणी नव्हतं, साक्षात स्वामी महाराज इथे आलेले होते आणि स्वामींनीच आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. मी किती भाग्यवान आहे की स्वामी माझ्या मुलाच्या साखरपुड्याला सुद्धा आले. आणि आता त्याच्यानंतर लग्नाची तारीख काढली. लग्नाची तारीख काढलेला सुद्धा स्वामींनी म्हणजे ताईंनी साक्षात स्वामींना प्रार्थना केली की स्वामी लग्नाला सुद्धा यायचं म्हणून. म्हणजे तुम्ही विचार करा, जेव्हा आपला म्हणजे आपला भक्त किंवा आपली जी इच्छा असते ना ती मनापासून जर स्वामींना मागितली तर ती खरंच पूर्ण होते म्हणजे होतेच. कारण जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करतो तेव्हा ती त्या प्रार्थनेमध्ये काहीतरी आपली मागची भावना असते, काहीतरी अं, काहीतरी आपल्या मनामध्ये चांगले विचार असतात, आपल्या मनामध्ये काहीतरी अं, म्हणजे स्वामींविषयी श्रद्धा असते, विश्वास असतो. त्याशिवाय आपली प्रार्थना स्वामी स्वीकारत नाहीत. आणि स्वामींना माहिती असतं की आपल्या भक्ताचं मन किती निर्मळ आहे, त्याची स्वामी प्रार्थना स्वीकारतात आणि त्यालाच काहीतरी अनुभूती देतात, प्रचिती देतात. तर त्या ताई सांगतात की मी जेव्हा स्वामींचं तारक मंत्र म्हणायचे तेव्हा तारक मंत्राचं मी तीर्थ बनवायचे. ते तीर्थ मी घरातल्या प्रत्येकाला द्यायचे, प्रत्येकाला द्यायचे घरातल्या. तर आता मुलाचं लग्नही झालं, सगळं झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर काही दिवस उलटून गेले. मग घरात आलेल्या सुनेला सुद्धा ताई स्वतः तारक मंत्र करून तारक मंत्र म्हणून तीर्थ द्यायच्या. मग ते घरातले सगळे लोक घ्यायचे. तर आम्हाला अपेक्षा नव्हती की आताच मुलबाळ व्हावं किंवा काय, कारण लग्न जस्ट झालं होतं, पाच सहा महिने झाले होते. आणि मग असं करता करता अचानक अचानक सुनेला अं, दिवस गेले, म्हणजे ताई सून त्यांची प्रेग्नंट राहिली. तर ताईंना असं वाटलं की बाबा आता ठीक आहे, स्वामींच्या कृपेने स्वामींची इच्छा असेल तर सगळं व्यवस्थित होऊन जाईल. म्हणून मग ताईंनी अं, ते राहण्याचं ठरवलं. त्यांच्या सुनाचं ते प्रेग्नन्सी पहिली होती तर ते गर्भ राहण्याचं ठरवलं. तर एकदम म्हणजे किती, आणि ताई त्या नऊ महिने सुद्धा नऊ महिने सुद्धा तारक मंत्राचं तीर्थ द्यायच्या. म्हणजे ते तुम्ही विचार करा की जो गर्भ होता तो किती म्हणजे अं, अपेक्षा पण करू शकणार नाहीत इतकं त्याच्यावरती स्वामींची सेवेचा अं, स्वामींच्या सेवेचा किती प्रभाव पडत असेल कमी वयामध्येच. कमी वय म्हणता येणार नाही की गर्भधारणेमध्येच. तर त्या ताई सांगतात की नऊ महिने मी त्यांना तारक मंत्राचं तीर्थ दिलं तर ते जन्माला येताना इतकं सुखरूप जन्माला आलं, इतकं सुखरूप जन्माला आलं की अक्षरशः त्यांच्या त्या ताईंच्या तोंडून पण जेव्हा जन्माला तेव्हा पहिला शब्द श्री स्वामी समर्थच निघाला. आणि जेव्हा ते बाळ बोलायला लागलं म्हणजे वर्षभराने, तेव्हा सुद्धा ते श्री स्वामी समर्थच म्हणायचं. म्हणजे तुम्ही विचार करा, जे आपण गर्भधारणे जेव्हा आपण नऊ महिने एक बाळ वाढवतो, त्या नऊ महिन्यामध्ये आपण काय करतो, काय खातो, काय पितो, कशाचं आचरण करतो, किती सेवा करतो, त्याच्यावरून आपल्या मुलाचे संस्कार ठरत असतात. त्याच्यामुळे गर्भधारणेमध्ये तुम्ही जेवढे चांगले संस्कार कराल ना तेवढे तुम्हाला नंतर ते बाळ एकदम सुसंस्कृत, सुशिक्षित म्हणा किंवा स एकदम छान गोंडस आणि सुसंस्कृत जन्माला येईल. तुम्ही विचार करा, जेव्हा स्वामी तुमच्या सोबत असतात तेव्हा तुम्हाला खरंच म्हणजे खूप खूप म्हणजे खूप. आता तुम्ही म्हणता की तुम तुमच्यामध्ये एवढा बदल कसा काय झाला, पण हा बदल जो असतो ना तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आलेला असतो. कारण ती सेवा तुम्ही मनापासून करता, त्या सेवेने तुम्हाला काही ना काहीतरी प्रचिती येत असते, काही ना काहीतरी तुम्हाला त्याच्यातून अनुभव येत असतो. आणि तो अनुभव आल्याच्या नंतरच तुम्ही स्वामींच्या म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचता. कुठलाही भक्त जेव्हा किंवा कुठलाही सेवेकरी, नवीन सेवेकरी स्वामींच्या सेवेमध्ये कधी येतो, जेव्हा त्याला खूप मोठी अडचण असते, त्यातून काहीच मार्ग मिळत नाही आणि तो खूप फ्रस्ट्रेट झालेला असतो की मी काय करू काय नाही, काही झालं तरी माझा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. जेव्हा तो या स्टेजला असतो ना तेव्हा तो काहीतरी मार्ग शोधत असतो की आपला प्रश्न कसा सुटेल. तेव्हा त्याला जर स्वामींच्या सेवेचा मार्ग तुम्ही सांगितला आणि तो जर स्वामी सेवेत आला आणि स्वामींची सेवा करायला लागला आणि त्याचा प्रश्न सुटला, तर त्याला तो जो अनुभव आहे, ती जी प्रचिती आहे ना, ती प्रचिती आल्याच्या नंतर तो अजून स्वामींची सेवा जास्तीत जास्त करायला लागतो आणि स्वामींच्या सेवेचा मार्ग तो अजून चार लोकांना सांगतो की बाबा खरंच मी पण पहिल्यांदा असाच होतो, जेव्हा मला स्वतःहून मी स्वामी सेवेत आलो, स्वामींची सेवा करायला लागलो, आणि मला काहीतरी अनुभव दिला आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. त्याच्यानंतर मी स्वामींची जास्त सेवा करायला लागलो आणि मी चार लोकांना सांगायला लागलो की माझाही मी सुरुवातीला खूप दुःखात होतो, संकटात होतो, पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत येता ना तेव्हा आपली संकट आपण पूर्णपणे विसरून जातो आणि स्वामींच्या सेवेत आपलं मन रमवतो आणि आपला प्रश्न कधी सुटतो ना ते आपल्याला सुद्धा समजत नाही. असं स्वामींना असं ते स्वामी सेवेत येणारा प्रत्येक स्वामी भक्त सांगत असतो. आणि हीच तर खरी स्वामींच्या सेवेचा म्हणजे मार्ग आहे. तुम्ही दिव्याने दिवा पेटवा तेव्हा तुम्हाला कुठेतरी स्वामी सेवेकरी घडत राहतील आणि तुमच्या हातून काहीतरी पुण्य घडेल. त्या त्या ताई सांगतात की स्वामींनी खूप म्हणजे खूप मला साथ दिलेली आहे. जेव्हा मला एकदा म्हणजे माझ्यावर कुठलंही संकट येऊ द्या तरी मला असं आता भीती वाटत नाही, कारण माझ्या मनामध्ये फक्त एकच आहे की काही झालं तरी स्वामी आपल्या सोबत आहेत आणि स्वामी मला त्या संकटातून शंभर टक्के बाहेर काढणार. आणि स्वामींच्या सेवेमुळे मला खूप म्हणजे खूप कितीही मोठं संकट येऊ द्या मी डगमगत नाही. मी फक्त स्वामींचं नामस्मरण करते आणि स्वामींना एकच प्रार्थना करते की स्वामी काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही माझी साथ सोडू नका. भलेही तुमचं बाळ किंवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करत राहा, पण तुमच्यापासून मला कधीही दूर करू नका. कारण स्वामींच्या चरणापाशी राहणं आणि स्वामींच्या नामस्मरणात राहणं या दोनच गोष्टी आपल्या आयुष्याला पुरेशा आहेत. कारण जेव्हा तुम्ही स्वामींच्या चरणाशी असता तेव्हा प्रत्येक गोष्ट लहान मोठी असू द्या ती स्वामींना माहिती असते. आणि जेव्हा तुम्ही नामस्मरणात असता तेव्हा स्वामी सतत क्षणोक्षणी क्षणोक्षणी तुमच्या सोबत असतात. तुमच्या तुमच्यावर येणारे संकट कितीही मोठे असू द्या तरी सुद्धा त्या संकटाची झळ तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. एवढी ताकद स्वामी नामस्मरणामध्ये आहे, स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे. आणि जसजसं तुमचं नामस्मरण वाढत जाईल तस तसं तुम्हाला स्वामींच्या सेवेची गोडी लागत राहते आणि स्वामींच्या स्वामींच्या सेवेची गोडी तर लागतच राहते, पण स्वामी आपल्याकडून आपली जरी इच्छा असली की आपण स्वामी सेवेत यावं, स्वामींची सेवा करावी, पारायण करावी, पण करून घेणारे साक्षात स्वामी समर्थ महाराजच आहेत. इच्छा जरी आपली असली तरी करून घेणारे आपले स्वामी आहेत. त्यामुळे कुठल्याही भक्ताला गर्व नसू नये, अहंकार नसू नये की मी स्वामी सेवेत आलो, स्वामींनीच मला निवडलं, स्वामींनीच मला मानलेलं आहे, स्वामी म्हणजे सगळं हे करतात. हा जो अहंकार आहे ना तो अहंकारच आपल्याला स्वामी सेवेमध्ये टिकू देत नाही. त्यामुळे स्वामी सेवेत येण्याआधीच आपला अहंकार नाहीसा व्हायला पाहिजे.
तेव्हाच आपण स्वामींपर्यंत पोहोचतो. जे काही होतंय ते स्वामींच्या इच्छेनुसार होतंय. जर चांगलं झालं तर स्वामींची इच्छा म्हणावी झाली, स्वामींची कृपा म्हणावी लागेल. आणि जर तुमच्या हातून काही वाईट होत असेल किंवा तुमची तुम्ही जी इच्छा मागताय आणि ती तुमची पूर्ण नाही झाली तर समजून जा की स्वामींची इच्छा नव्हती, म्हणजे स्वामींच्या सगळं इच्छेनुसार चाललेलं आहे. म्हणजे जे काही होतंय ते स्वामींची इच्छा आणि कृपेमुळे होतंय आणि दोन्हीमध्येही आपलाच फायदा असतो. जरी आपली आपण व्यक्त केलेली इच्छा पूर्ण नाही झाली तरी त्यामागे सुद्धा आपलं काहीतरी चांगलंच होणार असतं किंवा पुढे जाऊन काहीतरी विपरीत घडणार असतं. त्या अगोदरच स्वामींनी आपल्याला सावध केलेलं असतं. आणि त्याबरोबर जर स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली, आपण जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा जर स्वामींनी व्यक्त केली तर ती जर पूर्ण झाली तर असं समजून जा की स्वामी स्वामींची कृपा आपल्यावरती झालेली आहे आणि आपण जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती स्वामींना प्रिय, स्वामींना मान्य आहे म्हणून. आणि खरंच स्वामी म्हणजे तुम्ही स्वामींवरती कधी रागवू नका, चिडू नका की मला मी किती स्वामी सेवा करते करतो तरी पण मला अनुभव येत नाही, मग मी स्वामींची सेवा सोडून देतो सोडून देते, असं नाहीये. तुम्ही कितीही स्वामींच्या म्हणजे स्वामी तुमची परीक्षा बघतात आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही किती टिकून राहता, तुमच्या मनामध्ये किती श्रद्धा आहे, तुमच्या मनामध्ये किती संयम आहे ते स्वामी बघतात आणि त्याच्यानंतरच आपल्याला काहीतरी चांगली प्रचिती देतात. आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत असता तेव्हा त्या स्वामी सेवेची त्या तुमचे जे काही वाईट कर्म असतील किंवा तुम्ही त्या दुःखातून जात असाल, संकटातून जात असाल, त्या दुःखाची संकटाची झळ सुद्धा स्वामी आपल्याला लागू देत नाहीत. हे तितकंच खरं आहे. त्यामुळे स्वामी सेवेत राहा, जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा, नक्कीच तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या ताईंना जसे अनुभव आले तसेच अनुभव जर तुम्हाला यावे असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच मनापासून स्वामींची सेवा करा, स्वामी सेवेत राहा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.